विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठल नामाचा गजर, रिंगण सोहळा, महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा असलेली फुगडी, वारकरी संप्रदाय दिंडी आणि वारीच्या संपूर्ण दर्शन परतवाडा नगरीला झाले. येथील I E S girls आणि बॉईज विद्यालयाच्या चिमुकल्यांनी साक्षात पंढरपूरचे दर्शन घडविले. आषाढी एकादशी आणि पंढरपूरची वारी हे महाराष्ट्राची खरी भक्तिमय सांस्कृतिक परंपरा आहे. तेव्हा ही परंपरा समाजात आणखी दृढ रुजावी, सोबतच वारकरी संप्रदायाचे एकूणच सुसंस्कार सर्व समाज घटकाला माहीत व्हावे या दृष्टिकोनातून I E S girls आणि बॉईज विद्यालयाच्या चिमुकल्यांनी ग्रंथदिंडी काढली. शालेय स्तरावर शिकविल्या जाणाऱ्या मराठी विषयांमध्ये संतवाणी आणि वारकरी संप्रदाय या विषयावर धडे गिरवले जात असताना त्याचे साक्षात प्रात्यक्षिक आज चिमुकल्यांच्या वारकरी ग्रंथ दिंडीतून अनेकांना अनुभवले. विद्यालयाच्या प्राचार्या विद्या मुर्रेकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनात शेकडो विद्यार्थ्यांनी शहरातील मुख्य मार्गावर येऊन विठू माऊलीचा गजर केला. टाळ मृदुंगाच्या निनादात आणि चिमुकल्यांच्या गोड आवाजात विठ्ठल नामाच्या गजराने परतवाडा शहरात साक्षात पंढरपूर अवतरल्याचे भक्तिमय दृश्य होते. यावेळी विद्यालयाच्या शिक्षिका शीतल भटकर, सुनीता कडू, लव्हाडे, करकरे, आशिष पांडे, दिनेश उईके, नितीन आगे, दीपक सेंगर सह सर्व शिक्षक व शिक्षिका सहभागी होत्या. सदर उपक्रमाचे शालेय व्यवस्थापक मंडळाने कौतुक केले. पंकज साबूसह रुपेश बाजपेयी, vidarbha news, Paratwada.